Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत.
विद्यार्थी आणि युवकांना D Y F I आणि S F आयच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. उद्या दहा जुलै सकाळी ठीक अकरा वाजता पत्रकार भवन ते नवीन जिल्हाधिकारी कार्यालयावरती आमचा मोर्चा निघणार आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे ज्यांना डॉक्टर व्हायचं आहे, डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या विद्यार्थ्यावरती मोठा अन्याय या देशात झालेला आहे. चार जून रोजी या देशात नीटची परीक्षा पार पडली. या परीक्षेमध्ये प्रचंड गोंधळ झाला, पेपर फुटला. याचं कारण म्हणजे नॅशनल टेस्ट एजन्सी या एन टी ए सारख्या भ्रष्ट संस्थेने ह्या विद्यार्थ्यावरती अन्याय करण्याचं काम केलेलं आहे. त्या संस्थेवरती तात्काळ बंदी आणली पाहिजे. त्याचबरोबर त्या संस्थेतल्या भ्रष्ट अधिकारी अधिकाऱ्यावरती कठीण आणि कडक कारवाई झाली पाहिजे. ही मागणी घेऊन नीट आणि नेटच्या विद्यार्थ्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाच्या विरोधात त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. याकरिता D Y F I आणि S F आयच्या वतीनं हा मोर्चा निघणार आहे. तरी मी सर्व विद्यार्थ्यांना आणि युवकांना विनंती करतो, आपण या मोर्चामध्ये सामील व्हावं. धन्यवाद.